नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या आता वर्षातून एकदाच, तर अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधेयक पारित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. राज्यसेवेतील अ, ब, क आणि ड गटातील सेवक आणि कर्मचारी यांच्याकरिता एखाद्या पदावरील कालावधी तीन वर्षाचा करून या बदल्या वर्षातून एकदाच एप्रिल किंवा मे महिन्यात करण्यासंदर्भातील विधेयक हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभेत मांडण्यात आले आणि त्यास सभागृहाने मंजुरीही प्रदान केलेली आहे. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हे विधेयक मांडले असून लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी सोळा मार्च दोन हजार चोवीसपासून आदर्श आचारसंहिता लागू होती. ती चार जून दोन हजार चोवीसपर्यंत अंमलात होती. त्यामुळे या बदल्या रखडल्याने या संदर्भात अध्यादेश काढण्यात आलेला होता. तो कालावधी आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत वाढविण्यात आलेला होता.